नमस्कार. शकुंतलाबाईंना खूपच त्रास होत असतो, त्यामुळे त्यांना अचानक हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेलं असतं. त्या व्यंकू महाराजांना म्हणत असतात, यंदा मला आषाढी एकादशीला विठुरायाला बघता येणार नाही, याचीच काही ती खंत वाटते. हे ऐकून व्यंकू महाराजांना खूपच वाईट वाटतं. व्यंकू महाराज स्वतःशीच बोलतात, इतके वर्ष याची सेवा केली, कायम विठुरायाचं नाव स्वतःच्या तोंडात ठेवलं, पण त्यांनी काय मला दिलं? त्यांनी तर माझ्या पदरी हे अपयश टाकलं. खरं सांगायचं तर माझ्या बायकोच्या बाबतीत जे काही घडतंय ते भयानक आहे. आता तर मला कळतच नाही की काय करावं ते. इंदू मात्र अजिबात खचलेली नसते. ती म्हणत असते, मी अजिबात खचलेली नाही. आणि तिने हॉस्पिटलमध्येच विठुरायाचा धावा केलेला असतो. इंदू म्हणत असते, विठुराया आता तुला यावंच लागेल, खूप झालं विठुराया, तुला माझ्या शकुंतला काकीला भेट द्यावीच लागेल, तिची इच्छा आहे, विठुराया प्लीज तिला भेट दे. तेव्हा मात्र इकडे हॉस्पिटलमध्ये शकुंतला काकींवरती उपचार चालू असतात. त्याच वेळेला अचानक दरवाजा उघडला जातो आणि तिथे विठेवरती विठ्ठल उभा असतो. विठुरायाला उभं राहिलेलं बघून शकुंतला काकीच्या डोळ्यात पाणी येतं आणि ती स्वतःशीच म्हणते, विठुराया विठुराया पाठी राखा, मला पूर्णपणे खात्री होती तू मला भेटायला येणार. तेवढ्यात इंदू आणि गोपाळचं लक्षसुद्धा तिकडे जातं. इंदू विठुरायाला बघून खूपच खुश होते, पण गोपाळला मात्र कोणीच दिसत नसतं. त्यावेळेला लगेच इंदू मोठ्याने बोलते, विठुराया, आणि ती लगेच हात जोडते. पण तेव्हा मात्र मोठ्याने गोपाळ म्हणतो, काय चाललंय? मला हे वागणं अजिबात पटत नाही आहे, तुम्ही मुद्दामून थट्टा उडवताय का? तेव्हा लगेच इंदू बोलते, आम्ही आणि थट्टा? अरे तुझ्यासारख्या माणसाला कधीच विठुराया दिसूच शकत नाही, कारण तुझ्या मनात राग, द्वेष, दुसऱ्याबद्दल कपटीपणा भरलेला आहे आणि मला याच गोष्टीचा खूपच राग येतोय. मला खरंच ही गोष्ट अजिबात पटत नाही आहे. त्यावेळेला लगेच इंदू बोलते, जाऊ देत ना गोपाळ, मला तुझ्यासोबत लागायचंच नाही. गोपाळ, एक गोष्ट मला कळून चुकली आहे, ती म्हणजे तू कधीच सुधारणार नाहीस आणि खरं सांगायचं तर तू कधीच सुधारू शकत नाहीस. यापुढे गोपाळ मला तुझ्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. हे ऐकून मात्र गोपाळ चांगलाच हादरतो.
तर इकडे इंदू आणि व्यंकू महाराज बोलत असतात. व्यंकू महाराज इंदूला म्हणत असतात, इंदू काही झालं तरी शकुंतलाचा जीव वाचला पाहिजे, कारण शकुंतला माझ्यासाठी काय आहे हे तुला माहिती आहे. तेव्हा लगेच इंदू बोलते, काळजी करायची गरजच नाही, शकुंतला काकीला काहीच होणार नाही. व्यंकू महाराज तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा, साक्षात विठुराया तिच्या डोक्याशी येऊन बसलाय. खरं सांगायचं तर अजिबात तुला काळजी करायची गरजच वाटणार नाही. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलते, इंदू खरं सांगू का, माझा आता त्याच्यावरती विश्वासच राहिला नाही. तेव्हा इंदू बोलते, व्यंकू महाराज असं काय करताय तुम्ही? अहो जरा तरी विचार करा व्यंकू महाराज, तुम्ही असं नाही बोलू शकत. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, पुरे झालं, मला आता कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही, आता हे सर्वच संपलं आणि आता काहीही झालं तरीसुद्धा मला फक्त आणि फक्त स्वतःचा विचार करायचा आहे. तेव्हा मात्र व्यंकू महाराजांना खूपच चीड आलेली असते. त्याच वेळेला इंदू स्वतःशीच बोलते, व्यंकू महाराज तुम्ही आता विठुरायाबद्दल असं काहीतरी बोलताय की तुमचा त्याच्यावरती विश्वासच नाही, पण जेव्हा शकुंतला काकी परत आपल्याजवळ येईल आणि ती स्वतः तुम्हाला सांगेल तेव्हा तुम्ही विठुरायाचा धावा करालच, तेव्हा तुम्ही विठुरायाच्या समोर नाक रगडालच, तुमच्या चुकीची जाणीव तुम्हाला होईल. विठुराया त्याच्या भक्ताला कधीच एकटं सोडत नाही, तो कायम त्याच्या सोबतच असतो. हे ऐकून मात्र इंदू खूपच खुश असते आणि ती म्हणत असते, असंच होणार. इकडे मोठ्या बाई मात्र खूपच खुश असतात. मोठ्या बाई बिंजे सरकारांना म्हणत असतात, ती शकुंतले आता हॉस्पिटलमध्ये गेली आहे, खरं सांगायचं तर ती परत जिवंत मला नकोच आहे. त्यावेळेला विंजे सरकार म्हणतात, अहो सासूबाई असं काय करताय? अहो त्या चुलत सासूबाई कशाला उगाच तुम्हाला त्रास देतायत? अहो पण घरात जेवणाचं काम वगैरे तर करतात. मला तरी असंच वाटतं की त्यांनी बरं होऊन आपल्या घरात यावं. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, हो ती लय हुशार आहे, मला काही माहिती नाही. तुम्हाला जर का काही माहिती असतं ना तर तुम्ही असं बोललाच नसतात. तेव्हा लगेच विंजे सरकार म्हणतात, सासूबाई मला सगळं काही माहिती आहे, काही माहिती नाही याच्यातला प्रकारच नाही. खरं सांगू का, मला आता या विषयावर बोलायचंच नाही. प्लीज हा विषय आता इथल्या इथे थांबवा.
तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच चिडलेल्या असतात. त्याच वेळेला लगेच व्यंकू महाराज इंदूला इकडे म्हणतात, इंदू अजून कसं ऑपरेशन झालं नाही? त्यावेळेला इंदू बोलते, व्यंकू महाराज तुम्ही शांत व्हा, शकुंतला काकीला काहीच होणार नाही आणि खरं सांगायचं तर तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका. तेव्हा मात्र शकुंतला काकी असं बोलताच गोपाळ बाहेर आलेला असतो आणि म्हणतो, मावशीचं ऑपरेशन अगदी व्यवस्थित पार पडलंय, अजिबात कोणत्याच गोष्टीचा विचार करायची गरज नाही. खरं सांगायचं तर मला या गोष्टीबाबतीत काहीच विचार करायचा नाही आहे, प्लीज जरा विचार करा. त्यावेळेला लगेच व्यंकू महाराज बोलतात, गोपाळ तुझे आभार कसे मानू कळतच नाही. त्यावेळेला इंदू बोलते, गोपाळ खरंच thank you, तू आमच्या शकुंतला काकीचा जीव परत आणलास. त्यावेळेला लगेच गोपाळ म्हणतो, एक मिनिट, मी माझ्या मावशीला वाचवलंय, माझ्या मावशीचा जीव माझ्यासाठी महत्त्वाचा होता, बाकी माझ्यासाठी कोणीही महत्त्वाचं नाही आणि मला याविषयी काही एक बोलायचं नाही. तेव्हा मात्र गोपाळ खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला गोपाळ मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता तर मला या विषयावर काही एक बोलायचं नाहीच. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी व्यंकू महाराज बोलतात, इंदू शांत हो. त्यावेळेला इंदू व्यंकू महाराजांना बोलते, व्यंकू महाराज तुम्हाला विठुरायाचे आभार मानायचे नाहीत? मान्य आहे गोपाळने ऑपरेशन केलं असेल, ते सक्सेसफुल झालं असेल, पण कितीही काही झालं तरीसुद्धा गो गोपाळमुळे नाही तर विठुरायामुळेच शकुंतला काकी परत आली आहे. हे ऐकून व्यंकू महाराज इंदूकडे बघतच बसतात. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर व्यंकू महाराज विठुरायाचे आभार मानतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.